आणि तुमच्यामुळे जी आस लागली का यावं म्हणून.
टकलू हैवानाची गँग म्हणतात मला.
ह्या मावशी बघा झोपलेत माऊलीची वाट बघत. माऊली गेलेल्या माहिती नाही त्यांना आणि मला बोलतात माऊली गेल्या का आल्या का. माऊली गेल्या नाही, ह्या माऊली इथं झोपल्या अशा. अरे हो आला बघ परशा. नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. आज मी ठरवलंच होतं की जायचं मागूनच, काय होतंय ते बघू. उगाच रोज पळायचं पळायचं, शक्ती जास्त आठवायची काय गरज नसताना, म्हणून एकदम निवांत सगळ्यात शेवटच्या दिंडीपासून मी सुरू केलंय आज. पडून राहिलो, लोळून राहिलो, पण निवांत म्हणजे निवांत. नाही मला नको, म्हणजे गरज आहे पण नंतर. सकाळचे 9:42 झालेली आहेत आणि समधी लोक बसली बघा खायला. लगेच चालली नाही की लगेच खायला बसली या. केवढी लोक बसलेत रे जेवायला. आणि इकडे बघा वारी चाललेली आहे, दिंडी चाललेली आहे नीरा स्नानासाठी माऊलींच्या लोणंदला. चला भेटा भेटा, लय मस्त बांधलंय. मंडळी सकाळचे 10:30 झालेली आहेत. हे आहे माऊलीचं विसाव्याचं ठिकाण आज सकाळचं, जिथून माऊली ऑलरेडी गेलेले आहेत पुढे आणि जेवढी मंडळी दिसत आहेत ते सुद्धा विसाव्याला थांबलेत आणि त्यांचा त्यांचा विसावा करतायत, खातात पितायत आनंदाने, वातावरणाने मस्त माऊली आशीर्वाद करतायत. माऊलीने मला खायचं आमंत्रण दिलेलं आहे, पण मला केळी खाऊन पोट भरलेलं आहे माझं. बघा मंडळी, महाराज मंडळी, मोठे मोठे संत मांडव, एकदम महाराज मंडळी आलेत सगळे. वा, आपलीच मोरीन मोतायची चुकी तसं झालंय माझं खरं. म्हणजे खरंच आता जायला पण अवघड झालं. थोडं थोडं सातारी भाषेत बोललो असं नाही वाटलं का? भारी वाटलं मला त्यांचा. मी व्हिडिओ नाही काढला पण फोटो टाकतो साईडला इथे असा. ओके मंडळी, आज पहिल्यांदा आपल्याला श्री समर्थ स्वामी रामदास स्वामींची पालखी भेटलेली आहे. त्यात आहे आज शनिवार. ह्याला बोलतात योग याग विधी नवे सिद्धी वायाची उपाधी धम्म धर्म समर्थ रामदास स्वामींचं दर्शन झालेलं आहे. मी पटकन दर्शन घेतो.
धनी बाबा ऐसी बाईल केली रे, तिच्या भयाने सारी दैवता पळून गेली रे. डंकिन बाबा डंकिन रे, डंकिन बाबा डंकिन.
म्हणजे अशी कल्पना करा की तुमच्या एका बाजूला हीटर लावलाय आणि दुसऱ्या बाजूला AC लावलाय, तसं वातावरण आहे. गरम पण तेवढंच, थंड पण तेवढंच. पण 100 नंबर दिंडीच्या आसपास आहेत, 113 वगैरे. आणि आता नीरा नदी आली जवळ, नीरा माता. तर आपला पटपट जायचंय पुढे, नाही तर मिस होऊन जाईल. चला चला, तुम्हाला पटपट पुढे जायचा एकच ऑप्शन आहे की विरुद्ध बाजूने ज्याच्या गाड्या जातात एका साईडने, त्या गाड्यांना क्रॉस करायचं आणि कडेकडेने निघायचं. कसं असं बरोबर दुपारचे 11 वाजून 11 मिनिटं झालेली आहेत. माझी अवस्था दिसतेच आहे. आणि आत्ताशी आपण 124ला पोहोचलोय. मला कळतच नाही काय चाललंय अजून. आता नीरा नदी पोहोचायचंय. हा, मी आत्ताच घामाच्या धाराने भिजलेलो आहे. नदीत स्नान करायची गरजच नाहीये. आणि इकडे धबधब्याखाली आंघोळ चाललेली आहे. चला चला चला, सगळेच आंघोळ करा. चला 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 चला. <laughs> इथला मेन स्पॉट आहे ग्रामपंचायत नीरा शिव तक्रार काहीतरी असं होतं. तर इथे हा मेन चौक आहे इकडचा, एवढं मला माहिती आहे, कारण इथे बस थांबतात पहाटे. त्या नगर परिषदेच्या बिल्डिंगच्या खालीच ते दुकान आहेत, हॉटेल बारके बारके. त्यात वडापावाचा वास आला, मस्त वडापाव खायला बसलो, वडापाव घेतलाय. आणि हा माझा 7वा वडापाव आहे, 7वा. सांगू नका कोणाला, लय भूक लागली. अशा प्रकारे आपण पोहोचलो आहोत या ठिकाणी जिथे माऊलींची पालखी विसावलेली आहे. माऊलींच्या पादुका विश्राम करत आहेत आतमध्ये. आणि ही माऊलींची पालखी आता जातो नदीच्या किनारी, बघूया काय चाललंय.
खरोखर सगळ्यांनी पटपट दर्शन घ्यायचंय. उन्हात वारकरी अगदी 1 किलोमीटर वर उभे आहेत. पटपट दर्शन घ्यायचंय. माऊली तुमच्या
दरवर्षीप्रमाणे आपण अतिशय वेळेत एकदम परफेक्ट टायमिंगला इथे आलेलो आहे. सोबतच नीरा माता आहे आणि स्नान होणार आहे. आणि फक्त ह्या वर्षी झालं इतका प्रॉब्लेम की इथं पावसामुळे सगळे असे गवतं वगैरे मोठी झालेली आहेत. तर ज्या रस्त्याने मी खाली उतरतो तो रस्ता बंद आहे, तिकडून जो असतो, मग मी आता दुसऱ्या बाजूच्या रस्त्याने खाली उतरतोय.
ही आई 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 आई. टकलू हैवानाची गँग म्हणतात मला, टकलू हैवान.
आताच हाती आलेल्या सूत्राप्रमाणे आपल्याला दिसत आहे थेट माऊलींची पालखी, जी आता हळूहळू हळूहळू हळू इथे येईल, मग इथे येईल, मग इथे येईल आणि आपण इथून सगळं बघायचं. हे बघा माऊली आलेत, रथात आलेत, माऊली आलेत, माऊली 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 माऊली. तुम्हाला ह्या पुलावर जेवढी गर्दी दिसते, जिथून तिथून नुसतीच गर्दी आहे आणि सगळे फक्त हा सोहळा पाहायला आलेले आहेत. माऊलींचे नीरा स्नान, माऊलींचे नीरा स्नान. आला बघ परशा अंगाशी. माऊलींचं आगमन झालेलं आहे, जयघोष वाढलेला आहे.
माऊली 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 माऊली.
रित्या ज्या क्षणी माऊलींचं नीरा स्नान झालं त्याच वेळेस पाऊस पडला. हे बघा पाऊस पाऊस. हो, दिस is called goddess. हेच असतं जेव्हा खरं सगळं एकदम एकरूप असतं ना, माऊली, ह्या रीतिरिवाज, हे काय उगाच काहीच नाही बरं का. असं इतका वेगाने पाऊस पडला, मगाशी इतका धूर धूळ घाम होता आणि आत्ता बरोबर माऊलींच्या अंगावर हे मातेचं पाणी पडलं तेव्हा कसं बरोबर पाऊस पडला. आ छत्री. तर हे सगळं दैवी कारण आहे, दैवी लक्षण आहेत, माऊलींचा चमत्कार आहे हा. हे मी 100% सांगतो, हा चमत्कारच आहे. ओके, चला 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 चला.
आम्ही तिकडे होतो आणि मला तुम्ही इथे दिसली, तुम्ही व्हिडिओ करताना माऊली आल्याबरोबर.
हां,
मी तुमच्या याच्या अगोदर पण बघितलं लोकेशन, पण तुम्ही इथं अवेलेबलच नव्हते, म्हणून आता आलो तुम्हाला बघत बघत नदी ओलांडत आलो. आता वरतून आला तर तेव्हा तुम्ही दिसले.
कधीपासून शोधतोयस तू?
तर एक दीड झाले, 2-3 तास झाले हो दिंडी आली तेव्हापासून. हां, तुमचा एक व्हिडिओ आला, मग डबल पूर्ण व्हिडिओ बघत गेलो आणि तुमच्यामुळे जी आस लागली का यावं म्हणून.
तुला काय आवडतं नेमकं व्हिडिओमध्ये माझ्या?
ते सिम्प्लिसिटी जे तुम्ही दाखवता, सामान्य माणसासोबत राहता वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी.
आणि
आणि तुमचा तर काही विषयच नाही बोलायला लागा. मी प्रॉपर अमरावतीचा.
तर हेच मला सांगायचंय, this is what I really want to do in my life, की लोकांनी प्रेरणा घ्यावी यावं वारीला, दुसरं काही नाही आहे बाबा. लोकांना वाटतंय ढांगऱ्यांग टँगऱ्यांग, काही नाही बाबा. एकच माझा नित्य नियम आहे की वारीला यावं, दुसरं काही अपेक्षित नाही. अशीच मंडळी भेटत राहूया. आपल्याला जायचंय आपल्याला लोणंदच्या दिशेने. चला, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. काय म्हणाला हो? काय व्हायलंय? सर्दी व्हायली वय? ये पाणी, ये पाणी, ये पाणी, ये पाणी.
आबा बाबा बा, ये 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 ये. काय मंडळी, उन्हानी अंग करा आपलं, दमा दमा दमा. ऊन एवढं लागतंय की काय सांगू. थोडीशी ऍक्टिंग नाही का. <laughs> आता नीरा मातेच्या उदरी माऊलींचे चरण कमल गेले, स्वच्छ झाले चिंब चिंब पावसाने, नाहून अंग निघाले. आम्ही भिजलो घामामधी, माऊली चालती पुढी पुढी, आम्ही मग माऊली बघती आमच्याकडे, आम्ही बघून हसती हसती. हा, तर आता माऊलींचं नीरा स्नान झालेलं आहे. आता आपण जातो लोणंदला. मी लय थकलेलो आहे, बोलून बोलून येडा झालेलो आहे, पण I don't care. जायचंय आपलं. चला 2 मिनटं बसतो फक्त, 2 मिनटं पाणी पितो आणि मग जातो. हा हो, काय करता मामा? कपडे काढताय का? काढा काढा. अम्मा अम्मा अम्मा, हाय मम्मा. मंडळी काय बोलायचं होतं मला? मंडळी वेळ आहे दुपारचे 3 वाजून 27 मिनिटे. लोणंदच्या बॉर्डरवर आम्ही ऑलमोस्ट पोहोचलोय. आम्ही म्हणजे हा आमचा नवीन मित्र मिस्टर जय, मोठे फोटोग्राफर्स आहेत बाबा. डायरेक्ट पालखीचे पादुकांचे फोटो काढतात बरं का. यांचा ID तुम्हाला मेन्शन करतो बघा. आणि बस एकदम निवांत. काय बाबा ही गाय बैल जो कोणी आहे, गायच आहे, सॉरी सॉरी देवा. <laughs> तिला लागली भूक. आणि अरे हो, तिला भूक लागले. मी आता इथे काहीतरी खायला दिले तिला असं वाटलं, पण काय नाही बाई खायला. अरे कोणी आहे का मालक बाबा या गाईचा? पाणी हे चालेल का तुला? बोल ना. हुशार आहे, बोलते ती. तुम्हाला बघायचं आहे का? अगं तुला काय देऊ माझे माय? अम्मा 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 रम्मा रम्मा डम्मा डम्बा. बघ ती हात केला की तिकडे जाते. हा बघ, बघितलं का? हुशार आहे ती. ट्रेंड गाय आहे, trend guy. She knows what to talk. हा काय, हा जाऊ द्या, बडबड काय करायचं. अयो टकलू, तुम्हाला ते टकलू हैवानाचा शॉट कसा वाटला हो मगाचा? कॉमेडी आहे ना फुल, मला लय आवडला. त्यातला एक मेंबर माझ्यासोबतच आहे, आम्ही गँग बनवली आमची. हा हा, माऊली गेली की तुम्ही अजून माऊली गेलेलं माहिती नाही का तुम्हाला? काय करता हो तुम्ही? माऊली जाऊन तास झाला की. आम्ही आलो तेव्हा माऊली गेली. हे बघा, ह्या मावशी बघा झोपलेत माऊलीची वाट बघत. माऊली गेलेल्या माहिती नाही त्यांना आणि मला बोलतात माऊली गेल्या का आल्या का. माऊली गेल्या नाही, ह्या माऊली इथं झोपल्या अशा. काय माऊली, कुठले तुम्ही? जेलूर? ए नाही ना, नाही ना, काय करत तुला मी बाळा. मंडळी वेळ आहे 4 वाजून 28 मिनिटं आणि झालंय असं की मी इथे जो बसलो मगाशी झाडाखाली, इतकं असं असं मला असं पकडून ठेवलं ह्या जमिनीने की उठावं असं वाटलंच नाही मला. म्हणजे ते आपण नीरा स्नान पाहिलं, मग आम्ही इथे थोडा वेळ बसूया म्हटलं, पाणी पित मी आणि नवीन मित्र आपले आम्ही बसलो. बोलता बोलता काय झालं माहिती नाही, एक वेगळ्याच गप्पा सुरू झाल्या आणि मग अचानक वारा काय सुटला, पाऊस काय सुटला. ती गाईशी मी मगाशी काय तो असं टाइमपास केला, पण ती गाय पण बोलायला लागली माझ्याशी. म्हणजे तिला मी बोललो मगाशी मजाकमध्ये, तुला खायचं आहे का, काय पाहिजे खायला देऊ, तर ती मॉ करायची. असं लिटरली 2-3दा झालं. मग जेव्हा मी मालकांना विचारलं, त्यांचे मालक पण आले की हिला खायला पाहिजे का, ते बोलले हो. तर मला एवढं भारी वाटलं की यार म्हणजे, आणि आयुष्यात मी कधीच गाईला हात लावला नाही, कधीच. असं लांबून पोटाला किंवा पाठी असं टोच असं बोट लावलं असेल, पण मी असं गाईला हात लावला आणि तिने पण असं, अरे यार, मी काय सांगू, शब्द, सॉरी शब्द नाहीत माझ्याकडे सांगायला. आणि जर दुसरा कोणी माणूस आला ना तर ती गाय सगळ्यांना अशी पळून लावते, पण आत्ता इथं आली, मी तुला असं करतोय. आता तो व्हिडिओ टाकला की नाही मला माहिती नाही, पण ते लय भारी झालं यार. म्हणून मला आता इथलं जाऊच वाटत नाही आहे. लोणंद इथून अजून 3 किलोमीटर आहे. आता मी 3 किलोमीटर पळत पळत जाण्यापेक्षा निवांत बसतो. इतकं सुख वाटतं, मी तुम्हाला खरंच काय सांगू. मला असं वाटतं आज I am feeling like पंढरपूरवाला vibe आ गया मेरे को. I just feeling like की मैं आज पंढरपूर में पहुंच गया. आणि काय मला आज भरपूर माणसं भेटली इंटरेस्टिंग, 2-3 मुलं भेटली, त्यांचं पण मी टाकलं असेल. आणि यार मला एक गाणं असं एकदम मनातून येतं की किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, आज आनंद पोटात माझ्या मायना र मायना. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते मंडळी. बोला पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी, मी अजित दिलीप थोरबोले, महाराष्ट्राची. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट, स्पर्धेत भाग घेता का नाही तुम्ही, चित्र काढा, गाणी लिहा, सांगून सांगून थकलो. अरे 10-10 रुपये बक्षीस देतो, नळ्याचं पाकिट देतो, चॉकलेट, गोळ्या, बिस्किट देतो. स्पर्धेत भाग घ्या, ज्यांना वारीमध्ये भाग घ्यायचा त्यांनी घ्या, ज्याला वारीला येता येत नाही त्यांना व्हिडिओ पाठवा. आई ग उघडी माझी सांडली ग.
काय झालं माहिती आहे का, एवढा तमाशा वाढला ना वारीच्या नावाने, ते असं ओव्हर ॲक्टिंग करण्यामुळे काय होतं, ओव्हर वाटतं कधी कधी काही लोकांचं. काही काही लोकं करतात का ओव्हर, ओ माऊली, तसलं आपण नाही काय करत. ते आपला एक स्वभाव आहे, बोलता बोलता आपण बोलतो, समजलं ना. आपण तशातले नाही, आम्ही नव्हे. <sighs> लय बोललो बा. ते बघा हसतेत माणसं, दाखवतो तुम्हाला, दाखवू माणसं हसतात, थांबा, ते हसतायत मला. असोत <laughs> असू द्या आपले ते सगळे. तर मंडळी व्हिडिओ बघत राहा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, छान छान बोला बोला. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. हा कमेंटमध्ये.